हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झाली आहे मस्त अशी. आणि खिडकीतून सूर्य पण बघा किती छान असा येतोय घरात. आणि सकाळी सकाळी थंडी पण जास्त असते आणि त्यात सूर्य घरात येतोय, त्यामुळे छान वाटते. माझी देवपूजा वगैरे पण करून झाली. तर आजपासून मार्गशीर्ष महिना पण चालू झाला आहे, तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज माझी तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळं आवाज जरा असा वेगळा येतोय. तर आणि ही आमची तुळस, तुळशीची पण पूजा केली. मी अगोदर एक व्लॉग टाकला होता, त्यामध्ये तुळस खूप छोटी दिसत होती, आता मोठी झाली आहे. तर तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्या शेजारी कडेपत्त्याचं आणि शोचं झाड लावले. त्यासोबतच इकडं नाश्त्याची तयारी चालू आहे. नाश्त्यामध्ये पोहेच बनवणार आहे. तर माझा नाश्ता बनवून झाला आहे, पोहे बनवून झाले. तर या तुम्ही सगळ्यांनी नाश्ता करायला या. तुमचा पण झालाच असेल सर्वांचा नाश्ता, किंवा कोण करत पण नाही नाश्ता, डायरेक्ट जेवणच बनवते. पण आम्हाला इथं अगोदर नाश्ता बनवतो, कारण स्वयंपाक दुपारी मी लेट करते, त्यामुळं सकाळी पोहे किंवा उपीट खाऊनच जाते दुकानात. तर या सर्वांनी नाश्ता करायला. मी पोहेच्यावर ना अशी थोडीशी बारीक शेव टाकली, छान लागते खायला. तुम्ही पण टाकून बघत जावा.
ऊर्वी, ऊर्वी, काय खेळायला लागलंय पिल्लू? ये इकडं ये.
हॅलो, चला कोण कोण येणार आहे फिरायला आमच्यासोबत? ऊर्वी कशी बघते, हसली. तर आता मी जाणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळं आम्ही ना आजच ते पालव्या असते ते आणायला जाणार आहे. तर चला. श्री कुठं आहे?
आता.
दादा आले आले. दादा इथं खाली थांबलाय. इथं ना आमच्या खाली मराठीच ताई आहे, त्या त्या पण इथंच राहते. तर आता आम्ही चाललेलो आहोत. हा अमृतसरमधला रस्ता, खूप गर्दी पण असते गाड्यांची. त्यांचा मुलगा आहे. तर चला.
श्री, साईडला चल. दादाला धर, दादाच्या हाताला. तिकडं नाही, सरळ सरळ.
अपना काम
चल.
श्री, हाताला धर, हाताला धर.
हे साईडचं आहे ते गार्डन आहे. तर आता आम्ही पालव्या घेणार इथून आणि घरी जाणार. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.